अबला म्हणती तुला साजणी, मी ग जातीचा मर्द गडी. हा अग अबला म्हणती तुला साजणी, मी ग जातीचा मर्द गडी. बघता बघता उतरीन नक्षा, होऊन जाऊ दे खडाखडी.
अरे दुबळ्या संगती कुस्ती खेळता पैलवान का होईल कधी, अन लुगडा चोळी कुंकू लेवनी बांगड्या भरून ये हातामध्ये.
अग आभाळाची उंची मोजिल, जात आमची नारळाची. हा अग आभाळाची उंची मोजिल, जात आमची नारळाची. कठोर दिसतो वरून परंतु न्यारीच गोडी पाण्याची. अग तीन डोळ्यांची आम्हा देणगी, भाव मनामधी भोळा ग. अनखवळून जाता भस्म कराया, उघडीन तिसरा डोळा ग.
तुमच्या संगती पडता गाठी कर्म आमच्या नशिबाच, अन तुमच्या नादी लागून होईल खोबरा साऱ्या जन्माच. सौभाग्याची खूण सांगते जात आमची सुपारीची. हा सौभाग्याची खूण सांगते जात आमची सुपारीची, आमच्यासाठी धर्म थांबला ऐक थोरवी नारीची. आमच्या वाचून रंगत नाही मुखी कोणाच्या पानविडा, आमच्या वाचून नार कोण ते भरील हाती लगीन चुडा.
अग तुझ्या अंगामध्ये छत्तीस खोड्या, चिमटीत तुझला धरती ग. अग तुझ्या अंगामध्ये छत्तीस खोड्या, चिमटीत तुझला धरती ग. पुरुष जातीच्या अडकीत त्यामध्ये तुझी खांडोळी करती ग. अग तुझ्या गुणाची चाखून गोडी, तोत्री झाली किती लोक. अग म्हाताऱ्यानी खलबत्त्यामध्ये खस ठेचलं तुझं डोक.
अहो शुभ कार्याला सुपारीचा तर कसा गणपती करती रा. शुभ कार्याला सुपारीचा तर कसा गणपती करती र. करार होता संस्काराला हाती सुपारी देती र.
अग देव्हाऱ्यावर ठेवून मजला पूजा घटाची करती ग, अन दुनिया सारी सुवासिनींची वटी नारळाने भरती ग.
जयवंता, अनु, अरे तुमचं कलगी तुऱ्याचं भांडण चालणार किती वेळ? माणसं ताटकळून बसले सवाल जवाब ऐका. अनु, सवाल जवाबाला सुरुवात करा.
बर बर. अनु, कर सुरू.
बर. आज होळी पुनवला झुंबड उठली, अरे ठिणगी भिडली ठिणगीला. आज होळी पुनवला झुंबड उठली, ठिणगी भिडली ठिणगीला. थळ काळाचं भान राहिना तुऱ्या संगती कलगीला. अरे अटीतटीचा उभा सामना, तिकडं कलगी अन इकडं तुरा. सलामीचा हा सवाल करते कान देवनी ऐक जरा. अहो पूर्ण सोनी अपूर्ण आहे, अर्ध्यासाठी वेडा पिसा. अर्ध्यासाठी वेडा पिसा. सांग शाहिरा पुरुष जगी या सबंध सुनी अर्ध कसा.
स्त्री पुरुषाच लग्न लागता वजा बाकी ही गमतीची, अर्ध्या अंगावरी पतीच्या बसे मालकी पत्नीची.
बसे मालकी
नरास म्हणती नवरा आणिक बाईल होते अर्धांगी, अन नारी वाचून पुरुष बिचारा अर्धा राही तिन्ही जगी.
वा वा वा.
आता आमचा सवाल ऐका.
अग नार निर्मिते नरा म्हणून डंका वाजतो घरोघर. अग नार निर्मिते नरा म्हणून डंका वाजतो घरोघर, पण पुरुषा पोटी जन्म नारीचा सांग कशाचा आधार.
जी है जी है जी है जी. अरे नको पुस्तकी अक्कल शिकवू, ऐक सांगते कानात, चिमणी वाणी तोंडच उतरल मुखडा बघ जा ऐन्यात, मुखडा बघ जा ऐन्यात. हो ज्या पृथ्वीनं नर नारीला जन्म दिला र या जगती, जन्म दिला र या जगती, त्या पृथ्वीचा जन्म झाला सूर्याच्या पोटी.
वा वा.
ऐका. अरे नर नारीच्या मिलनातून जन्म लाभतो बाळाला, जन्म लाभतो बाळाला, पण स्त्री पुरुषाविण जन्म मुलाचा कसा कुठे ते सांग मला.
अग जाता जाता जबाब देतो, सवाल असला पुसू नको, अग सवाल असला पुसू नको, आपुली अक्कल गहाण ठेवून उसण्यावरती बसू नको.
उसण्यावरती बसू नको.
अग द्रोणामधुनी द्रोणाचार्य अन अंगठ्यामधुनी प्रजापती,
अंगठ्यामधुनी प्रजापती,
गोरख आला राखे मधुनी अंगचमळातून गणपती,
अंगचमळातून गणपती,
यज्ञामधुनी आली द्रौपदी, ब्रह्मदेव तो कमळात.
यज्ञामधुनी आली द्रौपदी, ब्रह्मदेव तो कमळात, अन स्त्री पुरुषाविण जन्म मुलांचा पुराणातल्या काळात.
वा जयवंता वा वा. आता टाक सवाल तुझा.
अग चार भिंतीचा धाक तुम्हाला, शाणपण तुमचं चुली पुढे. हा अग चार भिंतीचा धाक तुम्हाला, शाणपण तुमचं चुली पुढं, अन अक्कडबाजी सवाल करतो, सोडवून दाखव माझं कोड. सैपाकाची तू सुगरण नारी, भाजी चिराया अशी बस, मग सांग मर्दिनी कांदा चिरताना पाणी डोळ्यामध्ये येत कस.
सांग मर्दिनी कांदा चिरताना पाणी डोळ्यामध्ये येत कसा. अरे आम्ही बायका शासन करतो पुरुष जातीच्या कांद्याला. अरे आम्ही बायका शासन करतो पुरुष जातीच्या कांद्याला, पर येड आमचं काळीज रडत येतंय पाणी डोळ्याला. परत तिखट नराची खोड कांद्याची मेल्या वाचून जाईल कशी, अन मरता मरता बी दुर्गंधाचा दर्प झोंबतो नाकाशी.
शाबास शाबास शाबास.
अरे पाण्यामधून कमळ उमलते, जगात आहे गोष्ट खरी, जगात आहे गोष्ट खरी, पण कमळामधून पाणी जन्मते कुठे घडे ही जादूगिरी.
अग आवर आता जीभ नाही तर लिलाव होईल अब्रूचा, अन डोळ्याच्या या कमळामधून जन्म होतसे अश्रूंचा.
वा वा, शाबास शाबास वा.
जयवंता, आता टाक सवाल.
बीजा मागून जन्म फळाचा तत्व नसे ग हे खोटे, अन फळा मागुनी बीज जन्मते चमत्कार हा सांग कुठे.
अरे निसर्गातल्या करामतीची ऐक सांगते तुला खुबी, ऐक सांगते तुला खुबी. कोकणातला काजू आठव आधी फळाला नंतर बी.
शाबास अनु शाबास. टाक आता सवाल तुझा.
अनु, आता टाक सवाल.
ऐका.
सांगा.
या डोळ्याने दिसे नराला दुनियेमधला चराचर. या डोळ्याने दिसे नराला दुनियेमधला चराचर. दिसते वैभव दिसे गरिबी दिसे आपला संसार. आई मावशी काकी मामी बहीण भाव जय मैतरणी या सगळ्यांना पुरुष बघतो दोन्ही डोळ्याने न्याळूने. पण अशी कोणती गोष्ट पत्नीची कधी न दिसते नवऱ्याला. पण अशी कोणती गोष्ट पत्नीची कधी न दिसते नवऱ्याला. अन संसारी ही दैवी घटना काय असावी सांग मला.
अहो इटकर मंडळी, हा द्या की उत्तर. आता काय वाजता बसली?
अहो जयवंतराव, बोला की आता. आ? आता का मान खाली घातली?
याचं उत्तर काय?
काही कल्पना नाही. काय रे मानक्या, आता कसं करायचं? अरे मर्दाला एक वेगळंच गणित आहे.
अरे आपली ते कसं काय?
नाना काकाला विचारा. नानाच नाही.
हा.
हा? अरे नानाच तुम्ही माहित नाही म्हणे.
अहो इतर मंडळी, आता द्या की उत्तर, का वाचा बसली?
पंचमंडळी, आम्ही देऊ का आता उत्तर?
ऐका.
अरे कान असून तू बहिरा आणिक डोळे असून तू आंधळा रे. हा.
थांबा बाळा काका. अरे कान असून तो बहिरा आणि डोळे असून तो आंधळा र. जन्मदात्याला वचन दिलं मी, थांब घेऊ दे बदलार. घेऊ दे बदलार. अपमानाचा डाग लागला बापा संगती लेकीला, अन श्रोते जन हो बसा सावरून ऐका आता जबाबाला. विधवा बघते रोज दर्पणी, लेख आपल्या ललाटीचे, लेख आपल्या ललाटीचे, पण कधी न दिसते नवऱ्याला ते कपाळ विधवा पत्नीचे.